विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक जीवनाचा टर्निंग पॉईंट असलेल्या 12वीच्या परीक्षा कालपासून सुरू झाल्या. यामध्ये मोठा घोळ उघडकीस येत आहे. शिक्षण क्षेत्रातील शिक्षण सम्राट असलेल्या संस्थाचालकांचे खिसे भरण्यासाठी विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. याचा काहीसा प्रकार पुसद विभागात आढळून आला. संस्थाचालकांनी पास करून देण्यासाठी अमाप पैसे घेतले. पुसद विभागातील एका संस्थाचालकाने आपल्या विद्यार्थ्यांना हॉल तिकीटच उपलब्ध करून दिले नसल्याने विद्यार्थ्याचे मोठ्या प्रमाणात शैक्षणिक नुकसान झाले आहे. एवढेच नव्हे तर या संस्थाचालकाने दरवर्षी अनेक विद्यार्थ्यांना हॉल तिकीटच न देता त्यांच्याकडून अमाप पैसा घेतल्याची बाबसुद्धा LIVE NEWS CHANNELच्या पाहणीत समोर आली आहे. याकडे प्रशासन लक्ष देऊन कारवाई करणार का? संस्थाचालक दरवर्षीच हे प्रकार करत असल्याची बाब प्रशासनाला माहीत असून सुद्धा डोळेझाक करून यावर पांघरून घालण्याचे काम प्रशासन करीत असल्याचे वास्तव अनेक शिक्षकांनी व्यक्त केले. सदर संस्थाचालक हे वरिष्ठ अधिकाऱ्यांशी हातमिळवणी करून विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान करीत आहे. दरवर्षी हाच प्रकार पाहायला मिळतो. यावर्षीसुद्धा एका विद्यार्थिनीला हॉल तिकीट उपलब्ध करून न दिल्याने तिचे नुकसान झाले. तिच्या नुकसानीसह इतरांचे कसे भरून काढणार हा यक्ष प्रश्न असला तरी जिल्ह्यातील कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी तथा शिक्षण विभागातील अधिकारी यांनी या बाबीकडे गांभीर्याने लक्ष देऊन या संस्थाचालकावर कारवाईसोबतच यावर्षीच्या विद्यार्थ्यांसोबतच मागील आणि त्या वर्षी पूर्वीचे सुद्धा विद्यार्थ्यांना न्याय मिळवून द्यावा अशी रास्त मागणी समोर येत आहे.